विवाहित महिलेवर अत्याचार, राधानगरी पोलिसांनी तिघांना केली अटक. राधानगरी तालुक्यातील एका गावात विवाहित महिलेशी शारीरिक संबंध ठेवून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राधानगरी पोलिसांनी तिघांना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
राधानगरी तालुक्यातील एका गावात विवाहित महिलेला एकाने तिच्या पतीला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकी देत शारीरिक संबंध ठेवले. तिचे अश्लील फोटो काढले व इतर दोघांनी ते फोटो आणि त्याच्या संबंधाबाबत धमकावून शारीरिक अत्याचार केले. पीडित महिलेने सागर मोहिते, रवींद्र बारड, मोहन पवार या तिघांविरुद्ध राधानगरी पोलिसात फिर्याद दिली. राधानगरी पोलिसांनी तिघांना अटक करून त्यांना राधानगरी प्रथम न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली. याबाबतचा अधिक तपास राधानगरी पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.